सर्वांना नमस्कार. कण्णगी भाग २. राजमहालातील सोनार. दिवसेंदिवस कोवलन, कण्णगी यांचा आनंद वाढत होता, पण सोबतची पैशाची पुंजी संपत आली होती. स्वतः कोवलनजवळ काहीच पैसा नव्हता. घर चालवण्यासाठी आता त्यांच्याजवळचे एक पैंजण विकण्याची वेळ आली. शेवटी विकण्याच्या तयारीने तो ते पैंजण घेऊन घराबाहेर पडला. त्याने विचार केला की एखाद्या सोनाराला हे पैंजण विकल्यास त्याची योग्य किंमत मिळेल. तेवढ्यात त्याला एक सोनार भेटला. तो राजघराण्याचा सोनार होता आणि राजमहालातून काम संपवून घरी जात होता. त्याला अडवून कोवलनने विचारले, माझ्याजवळ एक किमती पैंजण आहे, तुम्ही त्याची योग्य किंमत करू शकाल काय? असे म्हणून त्याने ते पैंजण सोनाराच्या हाती दिले. तो अलंकार मधुरा नगरीच्या राणीच्या नुपुरासारखा हुबेहूब दिसत होता. राणीचे पैंजण काही दिवसांपूर्वीच चोरीला गेले होते व ते या सोनारानेच चोरले होते. सोनाराला राणीच्या पैंजणाची आठवण झाली. दोन्ही पैंजणे वरून एकसारखी दिसत होती. आपली चोरी लपविण्याची ही चांगली संधी आहे असे त्याला वाटले. त्या धोकेबाज सोनाराच्या मनात एक दुष्ट विचार आला. जर हे पैंजण मी राजाला दाखविले आणि राणीचे पैंजण चोरणारा चोर हाच आहे असे सांगितले तर राजाचा त्यावर विश्वास बसेल. चोर समजून हाच पकडला जाईल व माझी चोरी पचेल. तो लगेच कोवलनला म्हणाला, महाराज, हा दागिना भारी किमतीचा आहे. ह्या नगरात केवळ राजा हे पैंजण विकत घेऊ शकेल. तुम्ही फार थकलेले दिसता, तेव्हा ह्या मंदिरात थोडा वेळ विश्रांती घ्या. तोपर्यंत मी राजाला हे पैंजण दाखवितो आणि त्याची पूर्ण किंमत तुम्हाला सांगतो. परिस्थितीमुळे कोवलन थांबायला तयार झाला. त्याचा नाईलाज होता. आपणास भरपूर पैसा मिळेल ह्या आशेने सोनाराची वाट पाहत तो तेथेच बसला. बिचाऱ्या कोवलनचे दैव त्या पैंजणाभोवती फिरत होते. कोवलनचा वध. तो कपटी सोनार जेव्हा राजमहालात गेला तेव्हा तेथे आनंदाला उधाण आले होते. राजमहालाच्या मध्यभागी एका प्रशस्त मंडपात एका सुंदर नर्तकीचे नृत्य चालू होते. राजा त्या नर्तकीच्या नादात स्वतःचे भान विसरला होता. आपल्या शेजारी आपली राणी बसली आहे हेही तो विसरला. राजाचे चित्त विचलित झाले आहे हे राणीच्या लक्षात आले. तिला राजाचा राग आला व डोकेदुखीचे निमित्त करून ती ताडकन तेथून निघून गेली. काही वेळाने वाद्यसंगीत थांबले, नृत्यही संपले आणि राजा भानावर आला. त्याला समजले की राणीचा गैरसमज झाला आहे. तिची समजूत काढण्याकरिता राजा आपल्या आसनावरून उठला आणि अंतःपुरात जाऊ लागला. ही संधी साधून सोनाराने राजाला गाठले. त्याला वंदन केले आणि सोनार राजाला म्हणाला, राणीच्या पैंजणाची चोरी करणारा चोर सापडला. त्याला मी पकडून ठेवले आहे. त्याला योग्य शिक्षा करावी. राजा आपल्याच तालात होता. दुसरा कसलाही विचार न करता, योग्य अयोग्य काय हे न ठरविता राजाने तडक फरमावले, ठीक आहे, त्याच्याजवळ जे पैंजण मिळाले त्या चोराला ताबडतोब ठार करा व ते पैंजण राजमहाली वापस करा. राजाज्ञा मिळताच सोनार राजसेवकांना घेऊन कोवलनजवळ आला. कोवलन सोनाराकडे डोळे लावून बसला होता. सोनाराला पाहताच त्याला आनंद झाला. कोवलन काही बोलण्यापूर्वीच सोनाराने राजसेवकांना सांगितले, पहा, हाच तो चोर. ह्यानेच राणीच्या नुपुराची चोरी केली आहे. ठार करा याला. सेवकांनी त्या निष्पाप कोवलनकडे पाहिले आणि सोनाराला ते म्हणाले, ही व्यक्ती चोर आहे असे आम्हाला वाटत नाही, कारण ह्याच्या चेहऱ्यावर भीतीची अजिबात छटा नाही. हा निरपराधी आहे. याची हत्या करणे योग्य नाही. तो धूर्त सोनार म्हणाला, सेवकांनो, तुम्ही राजाज्ञेचे पालन करा आणि कोवलनची हत्या करा. नाहीतर आपण राजाज्ञा भंग केली असे होईल व मग राजा तुम्हाला आणि मलाही ठार करील. शेवटी नाईलाजाने एका सेवकाने आपली तलवार कोवलनच्या मानेवर चालविली आणि त्याचे डोके धडापासून वेगळे केले. रक्ताचे पाट वाहू लागले. कोवलनचा वध झाला. अविवेकी राजाज्ञेने एका निरपराध व्यक्तीची हत्या झाली. पण राजाला कोण सांगणार? कण्णगीला असह्य दुःख. इकडे पतीची वाट पाहत कण्णगी खूप वेळ बसून राहिली. माद्रीला सुद्धा अपशकून झाले. जेव्हा संध्याकाळपर्यंत कोवलनची काहीच बातमी आली नाही तेव्हा कण्णगी फारच व्यथित झाली. माद्री तिचे सांत्वन करू लागली. अत्यंत दुःखात कशीबशी तिने ती रात्र काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे माद्री स्नानाकरिता वैगै नदीकडे निघाली. कोवलनचा वध झाला ही बातमी सर्वत्र पसरली होती, म्हणून माद्रीला हे वृत्त समजले. तिने कण्णगीला ही दुःखद वार्ता मोठ्या जड अंतःकरणाने सांगितली. कण्णगी एकदम बेशुद्ध झाली व धाडकन जमिनीवर कोसळली. राजाने न्याय न देताच अविचाराने कोवलनची हत्या केली हे हळूहळू सर्व लोकांना समजले. काही वेळानंतर कण्णगी शुद्धीवर आली. ती रागाने लालबुंद झाली होती. ती गरजली, माझ्या पतीवर केलेला चोरीचा आरोप अन्याय करणारा आहे. माझा पती मोठ्या घरचा, चांगल्या चारित्र्याचा व सुशिक्षित आहे. तो असे कुलाला कलंक लावणारे काम कधीच करणार नाही. एक वेळ ते प्राणत्याग करतील, पण नावाला बट्टा लावणार नाहीत. माझे पती निरपराधी आहेत, निष्पाप आहेत. राजाने आपल्याच धुंदीत त्याच्या वधाचा आदेश दिला आहे. रागामुळे ती महाकालीच्या अवतारासारखी दिसत होती. तिने आपले केस मोकळे सोडले होते. एखाद्या बाणाप्रमाणे ती धावत धावत राजमहालाजवळ आली. तिचे ते रौद्ररूप पाहून तिच्याशी बोलण्याची कुणाची हिंमत होईना. कण्णगी मोठमोठ्याने विचारू लागली, माझा पती अविचारामुळे मारला गेला. तो निष्कलंक आहे. आपल्या राज्यात अन्यायच अन्याय आहे की काय? आता लोकांनी सुद्धा कुजबूज करायला सुरुवात केली. राजाने अविचाराने आणि काहीही चौकशी न करताच आपल्या सेवकांना अशी आज्ञा कशी काय दिली? अरे रे, आपल्या राज्यात न्याय उरलाच नाही. या घटनेमुळे आपल्या राज्याची कीर्ती मातीमोल झाली आहे. राजमहालाजवळ कोवलनचे मृतशरीर पडले होते. ते कण्णगीने पाहिले. तिला शोकावेग आवरेना. ती कोवलनच्या प्रेतावर कोसळली आणि मोठ्याने रडत म्हणाली, हे भगवान, ह्या कोमल शरीराला केवढी घोर शिक्षा ही! या निरपराधी कोवलनची हत्या करून राजाच्या प्रतिष्ठेत कशाची भर पडली? तिने आपल्या पतीचे डोके शिराजवळ ठेवले, त्याला आपल्या मांडीवर घेतले आणि म्हणाली, स्वामी, मी दुःखाने तडफडते आहे. तुम्हीच माझे दुःख जाणू शकणार नाही काय? तेव्हा तिला असा भास झाला की कोवलन सजीव झाला आणि तो तिला जणू सांगत आहे, प्रिय कण्णगी, आता तूच सिद्ध करू शकतेस की मी निर्दोष आहे. माझ्यावर लागलेला कलंक तूच पुसू शकतेस. जा, आपल्यावर लागलेले आरोप खोटे आहेत हे राजाला पटवून दे. माझा तुला आशीर्वाद आहे. कण्णगी तेथून लगेच उठली. पतीच्या रक्ताचा टिळा तिने आपल्या मस्तकी लावला आणि हातात एक पैंजण घेऊन ती त्याच चंडिकेच्या अवतारात भयंकर रूप धारण करून पांड्य राजा नंडुचेलियनच्या महाली पोहोचली. राजा, तू अन्यायी आहेस, अधर्मी आहेस. ज्या दिवशी कोवलनचा वध झाला त्या रात्री पांड्यराजाच्या राणीला एक अशुभ स्वप्न पडले. ते तिने राजाला सांगितले. मी काल एक भयंकर स्वप्न पाहिले. चारही दिशा थरथर कापत होत्या. न्यायसूचक घंटा सतत वाजत होती. भीषण ढग चहूबाजूस पसरले होते. सूर्य दिसेनासा झाला होता. दिवसाच नक्षत्रे दिसत होती. चहूबाजूस अंधार पसरला होता. वादळ मोठ्याने घोंघावत होते. राजदंड, राजध्वज आणि राजछत्र जमिनीवर कोसळले होते. हे सर्व दृश्य पाहून माझे मन नैराश्याने भरले आहे, उद्विग्न झाले आहे. हृदय व्याकुळ व भयभीत झाले आहे. राजालाही हे ऐकून विस्मय वाटला. तो मनातून चरकला, पण त्याने ते न दर्शविता राणीचे सांत्वन केले व तो नित्याप्रमाणे राज्यकारभाराकडे वळाला. इकडे पतीचे प्रेत तेथेच सोडून कण्णगी राजमहालाच्या प्रवेशद्वारी आली. रक्षकांनी तिला तिथेच अडवले. आता तर कण्णगीचा क्रोधाग्नी आणखीच भडकला. तिने रक्षकांना दरडावले, निर्बुद्ध राजाच्या मूर्ख सेवकांनो, मला आत जाऊ द्या. माझी राजाची भेट झालीच पाहिजे. मला राजाला जाब विचारायचा आहे. मला न्याय हवा आहे. कण्णगीची ती गर्जना ऐकून रक्षक प्रथम चक्रावलेच. त्यापैकी एकाला वाटले, ही स्त्री ह्या नगरातील रहिवासी दिसत नाही. किती भयंकर आहे हे स्त्रीरूप! जणू साक्षात दुर्गाच. काहीही होवो, हिला प्रवेश दिलाच पाहिजे. तो रक्षक कण्णगीला म्हणाला, देवी, आपण येथे थोडे थांबा. मी आपणाबद्दल राजाला वार्ता कळवितो. त्या रक्षकाने राजाला कण्णगी आल्याचे सांगितले. तिचे वर्णन केले आणि रक्षक म्हणाला, एका स्त्रीला न्याय हवा आहे. त्यासाठी ती तुम्हास भेटू इच्छिते. हे ऐकून तेथेच असलेल्या राणीला भीती वाटू लागली. राजा म्हणाला, रक्षकांनो, त्या स्त्रीला येथे घेऊन या. राजाची आज्ञा होताच कण्णगीने भद्रकालीच्या आविर्भावात राजमहालात प्रवेश केला. तिचे डोळे लालबुंद होते, केस मोकळे सोडले होते, भाळी रक्ताचा टिळा होता. तिचे ते उग्ररूप पाहून राजा राणी दोघेही घाबरले. कण्णगी एखाद्या वादळाप्रमाणे राजमहालात शिरली होती, पण त्या राजदाम्पत्याला पाहून ती तेथेच थबकली. राजाने विचारले, देवी, आपण कोण? कोठून आलात? आपले माझ्याशी काय काम आहे? आपण क्रोधित का आहात? या प्रश्नामुळे कण्णगीची अवस्था एखाद्या डिवचलेल्या नागिनीप्रमाणे झाली.
ती म्हणाली, हे अज्ञानी राजा, मी कोण आहे ते ऐकायचंय? मी त्या देशाची रहिवासी आहे ज्या देशाच्या शिबी सम्राटाने एका पक्षाचा जीव वाचवण्यासाठी आपल्या मांडीचे मांस कापून दिले होते. मी त्या महान व्यक्तीची पत्नी आहे जो कावेरीपट्टणमच्या शैव परंपरेतील होता आणि ज्याची काल आपल्या सेवकांनी चोरीचा आळ घेऊन हत्या केली. त्या व्यक्तीचे नाव आहे कोवलन. ते निरपराधी निर्दोष होते. तू अन्यायाने अविचाराने कोवलनला मारले आहेस. राजा म्हणाला, चोराला मृत्यूदंड देणे हे तर राजाचे कामच आहे. तो अन्याय नव्हे. हे आमच्या राज्याच्या न्यायपरंपरेला धरूनच आहे. तुला न्याय व अन्याय यातील फरक समजत नाही. तू अधर्मी राजा आहेस. कण्णगी उत्तरली. तुझा पती कोवलन याने राणीचे पैंजण चोरले होते. ते पैंजण त्याने आपल्या हातानेच सोनाराला दिले. त्यावरून तो चोर होता हे सिद्ध होते. तेव्हा त्याला शिक्षा झाली, यात चुकले कुठे? राजा म्हणाला. राजा, ते पैंजण तुझ्या राणीचे नाही, माझे आहे. कण्णगी उत्तरली. राणीच्या पैंजणात मोती जडविलेले आहेत. राजा, माझ्या पैंजणात माणिके आहेत. कण्णगी म्हणाली. हे ऐकून राजा घाबरला. तो म्हणाला, मग पैंजणांची परीक्षाच केली पाहिजे. कण्णगीचे नुपूर सोनाराजवळ होते. ते राजाने राजदरबारी मागविले आणि कण्णगीजवळ दिले. आता कण्णगीचा क्रोध अनावर झाला. तिने ताडकन ते पैंजण राजसिंहासनाच्या पायरीवर जोराने आपटले. पैंजणात जडविलेली माणके जमिनीवर घरंगळली. त्यातून उडालेले एक माणिक राजाच्या चेहऱ्यावर दणकन आदळले. राजाला आता स्वतःची चूक उमगली. त्याला मोठाच धक्का बसला. त्याला असे वाटले आपली आतडीच बाहेर पडत आहे. तो म्हणाला, अरे रे, एका सोनाराच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून मी धर्माच्या विरुद्ध वागलो. माझ्या हातून अन्याय घडला, न्याय नव्हे. मी या राज्याच्या राजपदी राहणे योग्य नाही. माझे जीवन येथेच समाप्त होवो. हे अतीव दुःख राजा सहन करू शकला नाही. त्याचे प्राणपक्षी तेथेच उडाले. ह्या सर्व घटना पाहून राणीला सुद्धा दुःख असह्य झाले. ती राजाच्या चरणावर तेथेच कोसळली आणि गतप्राण झाली. कण्णगीचे स्वप्न खरे ठरले व राणीचेही. नगर भस्म होवो. राजा राणीच्या मृत्यूनंतरही कण्णगीचा क्रोधाग्नी शांत झाला नव्हता. राजमहालाच्या बाहेर येताच तिने शाप दिला, निरपराध पुरुष, वृद्ध, महिला, मुले, सज्जन व संन्याशी सोडून बाकी पूर्ण मदुरा नगर जळून भस्म होवो. आणि पाहता पाहता ते नगर जळून खाक होऊ लागले. असे म्हणतात की कण्णगीचा क्रोध साक्षात अग्निदेवाच्या रूपात समोर ठाकला. तेव्हा कण्णगीने अग्नीला मदुरा भस्मसात करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे अग्निदेवाने मदुरेची राखरांगोळी केली. वैभव संपन्न मदुरा नगरी अग्नीच्या उफाळलेल्या ज्वाळात जळून गेली. मनात कधीही कुविचार न आणता अत्यंत शुद्ध व पवित्र जीवन जगणाऱ्या कण्णगीची शापवाणी लगेच खरी ठरली. असे का झाले? त्या क्षणी तेथील ग्रामदेवता मदुरादेवी कण्णगी समोर प्रगटली आणि म्हणाली, प्रिय कण्णगी, तू महासती आहेस. तुझे भयंकर दुःख मी जाणते. माझे ऐक. पांड्यराजा नीतिमान आहे, पण तुझ्या पूर्वजन्माच्या कर्मफलामुळे राजाने तुझ्यावर अन्याय केला आहे.
त्यामुळे तुला इतका त्रास झाला. असे म्हणून देवीने कण्णगीला तिच्या पूर्वजन्मीची कथा ऐकवली. कण्णगीची पूर्वकथा. सिंगापूर देशात वसू नावाचा एक राजा राज्य करीत होता. एकदा संगम नावाचा एक व्यापारी आपल्या व्यवसायासाठी तेथे आला. भरत नावाच्या राजसेवकाला असे वाटले की शत्रुराज्यातील हा कोणी गुप्तहेरच आहे व येथील महत्त्वाची माहिती काढण्याकरिता येथे आला आहे. त्याने संगमाला पकडले व राजासमोर नेले. राजानेही काही विचारपूस न करता त्या निरपराध व्यापाऱ्याला ठार करण्याची शिक्षा दिली. त्यामुळे संगमची पत्नी नीली हिला फार दुःख झाले. नीली ते नगर सोडून गेली आणि जवळच्याच एका पहाडावर 14 दिवसपर्यंत व्यथित अंतःकरणाने राहिली. नंतर तिने शाप दिला, माझ्या पतिवियोगाच्या दुःखासाठी जे जबाबदार असतील त्यांनाही असेच दुःख भोगावे लागेल. असे म्हणून नीलीने पहाडावरून खाली उडी घेतली व देहत्याग केला. तोच भरत आता कोवलन कुवलनयन म्हणून तुझ्या पतिरूपात आला होता आणि महासाध्वी नीलीच्या शापामुळे तुला हे सहन करावे लागले. तू सुद्धा 14 दिवसांनी आपल्या पतीजवळ पोहोचशील. असे सांगून आणि कण्णगीचे सांत्वन करून मधुरादेवी अंतर्धान पावली. आता कण्णगीला वस्तुस्थिती समजली. पतीशी पुनर्मिलन. जळत असलेल्या मधुरा शहराला कण्णगीने शांत केले. तिने ते नगर सोडले आणि रात्रंदिवस प्रवास करीत चेर राज्याची राजधानी वंजीनगर येथे ती पोहोचली. तेथे उंच पहाडावर एका झाडाखाली आपल्या पतीची वाट पाहत ती उभी राहिली. 14व्या दिवशी स्वर्गातील देवता कोवलनला घेऊन विमानातून जमिनीवर उतरल्या. त्यात बसून आपल्या पतीबरोबर कण्णगी स्वर्गात गेली. कण्णगी आणि कोवलन यांच्या मृत्यूची भयंकर बातमी ऐकून त्या दोघांच्याही आई-वडिलांना अत्यंत दुःख झाले. कोवलन व कण्णगी यांच्या मातांनी अग्निप्रवेश करून देह सोडला. त्यांच्या वडिलांनी आपल्या सर्व पैशा अडक्यांचा दानधर्म केला आणि संन्यास घेतला. माधवीने सुद्धा आपल्या सर्व धनदौलतीचे दान केले आणि तिने संन्यासिनीचे व्रत घेतले. तिने आपली कन्या मणिमेखला हिला आपले गुरु आवरण अडीजी यांच्याजवळ शिक्षणासाठी ठेवले. इकडे मादरीला सुद्धा सर्व वृत्त समजले आणि ती फारच दुःखी झाली. तिने विचार केला, माझे गुरु कौंदी आडीजी यांना दिलेल्या वचनाप्रमाणे मी पुण्यवान जोडप्याचे रक्षण करू शकले नाही आणि दुःखविलाप करीतच अग्निप्रवेश करून तिने प्राण सोडला. स्वतः कौंदी अडीजी यांनाही या सर्व घटनांमुळे अतीव दुःख झाले. अशा पुण्यवान लोकांचा अशा प्रकारे अंत होणे त्यांनाही योग्य वाटले नाही. त्यांनी जैन धर्मातील सल्लेखन नावाच्या व्रताचा स्वीकार करून ह्या जगाचा निरोप घेतला. हे सर्व वृत्त चेर राजा शेंगुत्तुवानला समजले. मदुरेहून काही दिवसांपूर्वी राजकवी शातन्नार आला होता. त्याच्याकडून राजाचा धाकटा भाऊ इळंगो आणि राणी चेरमा ह्यांना कोवलन कण्णगीबद्दल सांगितले.
शात्तनर म्हणाला, कण्णगीचे चरित्र मला माहीत आहे. त्याने ते चरित्र सर्वांना ऐकविले. ते ऐकल्यावर चेरमादेवीचे मन द्रवले आणि कण्णगीच्या पातिव्रत्याबद्दल तिला आदर वाटला. तिने विचार केला की अशा थोर साध्वी वीर महिलेचे उत्तम स्मारक व्हावे. तिने राजाला तसे सुचविले. राजानेही लगेच परवानगी दिली. त्याप्रमाणे हिमालयातील संगमरवरी दगडाची मूर्ती तयार करून त्या मूर्तीची वंजीनगरात स्थापना झाली. त्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंतचे सर्व राजे उपस्थित होते. लंकेचा राजा गजबाहू हा सुद्धा तेथे आला होता. आजही वंजीनगरचे नागरिक कण्णगीचा भगवती म्हणून उल्लेख करतात. सिलप्पदिगारम. कवी इळंगो अडिगल याने शिलप्पदिगारम ह्या सुंदर काव्यात कण्णगीची कथा गुंफली आहे. शिलंबू म्हणजेच नुपूर आणि अधिगार म्हणजेच अधिकार, मोठेपणा, महत्ता. नुपुराची महत्ता वर्णन करणारे काव्य म्हणजे शिलप्पदिगारम. हे काव्य मूळ तामिळ भाषेत आहे. हे काव्य अत्यंत रसाळ, प्रतिभासंपन्न असून त्यात गेयता असल्यामुळे ते तमिळ लोकांमध्ये लोकप्रिय आहे. या काव्याची भाषा साधी, सोपी व ओघवती आहे. कण्णगीची सात्विकता, कोवलनचा धर्मभीरूपणा, राजाचा पश्चाताप व माधवीच्या निर्व्याज प्रेमाची महती दाखविणारे काव्य म्हणजे शिलप्पदिगारम. आजवर उपलब्ध असलेल्या सर्व तामिळ काव्यात शिलप्पदिगारम हे सर्वात जुने काव्य आहे. न्यायाची महिमा किती असते, केलेल्या अपराधाबद्दल शिक्षा भोगावीच लागते, जो अन्याय करतो त्याला त्यावेळी कदाचित नसेल पण नंतर केव्हातरी शिक्षा होतेच हे समजावून सांगणारे काव्य म्हणजे शिलप्पदिगारम. तात्पर्य, प्रत्येकाने आपल्या अधिकाराचा उपयोग फार सावधगिरीने केला पाहिजे. अविवेकी वागण्यामुळे त्याला तर शिक्षा होतेच पण सभोवतालच्या व्यक्तींनाही त्रास होतो. पांड्यराजाने जर विचार करून चोरीबद्दल निर्णय दिला असता तर कोवलनची हत्या झाली नसती व त्याचाही नाश झाला नसता. त्याच्या अविवेकी वागण्यामुळे संपूर्ण मदुरा नगर भस्म झाले. महासती कण्णगीच्या पवित्र आचरणाचा प्रभाव असा आहे. म्हणूनच आपण कण्णगीच महासाध्वी असे म्हणून दररोज तिचे पुण्यस्मरण करतो. धन्यवाद.